नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनलवरून वेगळ्या वयाच्या बायका शिवाय मुली आणि पुरुष मंडळीही भजन ऐकतात हे मला माहीत आहे, कारण मी त्यांचे कमेंट्स वाचत असते. तर सगळ्यांसाठी माझं एक आवर्जून एक सांगणं आहे की काल मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, माझ्या लेकी सुनानो सावधान असा एक व्हिडिओ टाकलेला आहे बरं का. माझ्या लेकी सुनानो सावधान. हल्ली जगात ज्या घटना घडतात त्या घटनावर आधारित तो एक माझा व्हिडिओ आहे. तुम्ही अवश्य बघावा म्हणून मी आज तुम्हाला परत एकदा आवाहन करत आहे. बऱ्याच जणांनी पाहिला आहे आणि बऱ्याच जणांनी पाहायचा राहिला आहे. जवळजवळ 200 लोकांनी पाहिला आहे तो, आणि शिवाय तुम्ही पाहावा म्हणून मी तुम्हाला आज आवर्जून विनंती करत आहे. माझ्या लेकी सुनानो सावधान कालच टाकलेला आहे व्हिडिओ. आता आजच्या व्हिडिओबद्दल बोलूया. आज मी तुम्हाला एक दत्तात्रयाचं भजन ऐकवणार आहे, ऐकूया. दत्त दर्शनाला जायाच जायाच. हा भक्त जो आहे दत्त दर्शनाला निघालेला आहे आणि त्याच्या मनात खूप आनंद झालेला आहे. तर त्या आनंदाचं वर्णन या भजनामध्ये केलेलं आहे, ऐकूया. दत्त दर्शना जायाच जायाच. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हो दत्त दर्शनाला जायाचं जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना. गेलो गाणगापुरी थेट घेतली दत्ताची भेट, गेलो गाणगापुरी थेट घेतली दत्ताची भेट, घेतली दत्ताची भेट, घेतली दत्ताची भेट. या या डोळ्याची हरी हरी, या या डोळ्याची भूक काही भागेना भागेना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना. हे पहिलं कडवं झालं. आता दुसरं कडवं. रूप सावळे सुंदर गोजीरवाणे मनोहर, रूप सावळे सुंदर गोजीरवाणे मनोहर, गोजीरवाणे मनोहर, गोजीरवाणे मनोहर. या या डोळ्यात, या या डोळ्यात हरी हरी, या या डोळ्यात रूप काही मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना. दत्त दर्शनाला जायाचं जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. नजरबंदीचा हा खेळ खेळे सद्गुरु प्रेमळ, नजरबंदीचा हा खेळ खेळे सद्गुरु प्रेमळ, खेळे सद्गुरु प्रेमळ, खेळे सद्गुरु प्रेमळ. खेळ खेळीता हरी हरी, खेळ खेळीता खेळ पुरा होईना होईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना. हो दत्त दर्शनाला जायाच जायाच जायाच, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना. तीन कडवे दिले, आता शेवटचं कडवं. हरिदास पांडुरंग दत्त गाऊनी अभंग, हरिदास पांडुरंग दत्त गाऊनी अभंग, दत्त गाऊनी अभंग, दत्त गाऊनी अभंग. या या भजनाची हरी हरी, या या भजनाची भूक काही भागेना भागेना, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना. हो दत्त दर्शनाला जायाच जायाच जायाच, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणीनो, असं हे चार कडव्याचं भजन आहे. पहिलं कडवं आहे गेलो गाणगापुरी थेट. नंतर दुसरं कडवं आहे रूप सावळे सुंदर, हो की नाही. तिसरं कडवं आहे नजरबंदीचा हा खेळ. आणि चौथं कडवं हरिदास पांडुरंग दत्त गाऊनी अभंग, हरिदास पांडुरंग दत्त गाऊनी अभंग, दत्त गाऊनी अभंग, दत्त गाऊनी अभंग. या या भजनाची हरी हरी, या या भजनाची भूक काही भागेना भागेना, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना. हो दत्त दर्शनीला जायाच जायाच जायाच, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना. मैत्रिणीनो, चार कडवे आहेत, अतिशय सोपे आहेत. फक्त याचा ठेका मात्र खूप सुंदर आहे आणि फास्ट गाणं जेवढं तुम्ही म्हणाल तेवढे गाणं छान वाटतं बरं का. आमच्या ग्रुपमध्ये अनिता नावाची मुलगी आहे, ती मस्त फेटा बिटा बांधून हे भजन सादर करत असते बरं का, आणि गाठोडं घेते कमरेला आणि सुंदर डान्स करते त्याच्यावर. तर तिचं हे गाणं आमच्याकडे खूप प्रसिद्ध आहे. मी नेहमी माझ्या मैत्रिणीचे कौतुक करत असते, पण खरोखर एक एक आमच्याकडे हिरेच आहेत आमच्या ग्रुपमध्ये बरं का. तर ती सुंदर याच्यावर डान्स करते. दत्त दर्शनाला जायचं म्हणजे दत्ताचं भजन झालं की शेवटी मग ती गाठोडं घेऊन निघते दर्शनाला जायचं म्हणून. तर असं हे सुंदर भजन आहे. तुम्ही हे भजन लिहून घ्या. मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिरिक्स टाकलेले आहेत आणि ते म्हणून बघा आणि चार कडवे लक्षात ठेवा. एकानंतर एक कडवे लक्षात ठेवले की भजन अगदी सोप्या रीतीने पाठ होतं. तुम्हाला आता लक्षात आलंच असेल की एकानंतर एक शब्द लक्षात ठेवायचे आणि मग भजन पक्क पाठ होतं. अतिशय सुंदर दत्तात्रयाचं भजन आहे हे. तुम्ही लिहून घ्या. तुम्हाला जर आवडले तर माझ्या या चॅनलला भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद परत एकदा.